नमस्कार मित्रांनो, मी Active Education युट्युब चॅनल मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक बिग ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता मी ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. पेन्शन घेणाऱ्यासाठी नवीन नियम सहा नोव्हेंबर पासून लागू, आले नवीन अपडेट. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक हेडिंग टायटल, सरकारी नोकरीतून सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून नवीन नियम लागू, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भाने बातमीचे स्पष्टीकरण मित्रांनो करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आजची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, पेन्शन घेणाऱ्यासाठी महत्त्वाची बातमी, पेन्शन रूल चेंज, तर खात्यावर येणार नाहीत पैसे. तर पैसे घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. चला तर पाहूया बातमीचे स्पष्टीकरण, बिग ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी आपण जर Active Education युट्युब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची कामाची व महत्त्वपूर्ण बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सरकारी नोकरीतून सेवानिवृत्त झाल्यानंतर पेन्शन payment order P P O मिळवण्यासाठी काही दिवसाची वाट पाहावी लागत होती. अनेकदा त्यासाठी वारंवार ऑफिसमध्ये जावे लागत होते. आता मात्र केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या दिवशी पेन्शन ऑर्डर आणि इतर देयके देण्यासाठी सरकारने प्रयत्न सुरू केले आहे. त्या अनुषंगाने केंद्र सरकारच्या नोकरीतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी pension form number six A आणि भविष्य आणि E H R M S पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात आला आहे. आता निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना पेन्शनसाठी हा फॉर्म भरावा लागणार आहे. सिक्स ए आवश्यक असणार आहे. केंद्र सरकारच्या नोकरीतून सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना आता पेन्शन धारकासाठी फॉर्म सिक्स सहा ए भरावा लागेल. पेन्शन प्रक्रियेशी संबंधित हा नवीन नियम सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून देशात लागू झाला आहे.
त्यामुळे आता केंद्र सरकारच्या नोकरीतून निवृत्त होताना पेन्शनसाठी कागदी फॉर्म भरून सादर करावा लागणार नाही आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर पेन्शनसाठी कागदी फॉर्म भरून तो सादर करावा लागत होता. आता मात्र केंद्र सरकारच्या नोकरीतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना पेन्शन प्राप्तीसाठी ऑनलाईन फॉर्म भरावे लागणार आहे. नोकरीतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून सिक्स ए फॉर्म भरणे ची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे आणि त्यासाठी चार नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी या संबंधाने या अनुषंगाने अधिसूचना ही जारी करण्यात आली होती. पेन्शन प्रक्रिया सोपी आणि अधिक प्रभावी करण्याच्या दृष्टीने ऑनलाईन पोर्टल तयार करण्यात आले आहे आणि त्या पोर्टलवर आता फॉर्म भरावे लागणार आहे आणि या नवीन नियमांची सर्व माहिती आपणास हवी यासाठी आवश्यक विभागासाठी ही सूचना सर्व विभागांना केंद्र सरकारने दिली आहे. करिता Active Education युट्युब चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. तर पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.